बाहेर काम काम करतो. कसं सोडू? काय ते विटा टाकतात, विटा बाहेर. हा, विटा टाकतात. आणि तुझं तिथं काय काम आहे सांग आता मला. हा, काम काय तुझं तिथं ते सांग ना. तुला काय करायचं जाऊन तिथं? काय करायचंय? काय करायचं त्यांच्या कामामध्ये? अडथळे आणायला तिथं जातोस, काय करायचंय? तुझ्या डोक्यात पडतील वीट, एखादी गोणी पडल, काही कळत नाही. अक्कल गेली? गेली अक्कल? आहे ना तुला अक्कल? अक्कल आहे ना? मग जरा शहाण्या बाळावारी वाग ना. ते सगळे मटेरियल आणतायत, विटा आणतायत, रेती आणतायत, ते मिस्त्री आहेत, बिगारी आहेत. हा, आणि तुला त्यांच्यात जाऊन काय करायचंय तिथं? वरती बसायचंय? वरती बसतो, बसतो वरती. तिथे बस ना, इथं पंखा लावलाय. हा बघ, हा पंखा चालू आहे. हा, मग बस तिथं. शहाणा आहेस ना तू? बस तिथे बसा. नंतर जाऊ आपण. सुमित उठला ना की जाऊ. हा, झोपा तिथं, झोपा. मी जेवण बनवते. हा, जेवण बनवते.